नमस्कार. देविकाचं सगळं सत्य सर्वांसमोर उघड झालेलं असतं, त्यामुळे देविका आता चांगलीच चिडलेली असते. देविका लगेच निरूपाला बोलते, प्लीज प्लीज आई, असं नका ना करू, मला समजून घ्या ना, मी मुद्दामून हे सर्व नाही केलं. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका, तुझ्या कोणत्याच गोष्टीवरती आता माझा विश्वास राहिला नाही, प्लीज आता काही झालं ना तरी मी विश्वास नाही ठेवू शकत. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका, मी तुला आधीच सांगितलं होतं, सुधार स्वतःला, सुधार, पण नाही, तुला मात्र स्वतःला सुधारायचंच नाही आहे. मी तुला सांगितलं होतं ना तुझ्या घरच्यांना कोणाला तरी बोलव, मग तू का बोलवलं नाहीस, असं का वागलीस तू? तेव्हा लगेच देविका म्हणते, प्लीज पंकज, तू तरी असं नको ना म्हणूस. अरे माझे डॅड माझ्यावरती चिडलेले आहेत, मी काय करणार होते, आईनी तर मला धमकी दिली, मग मला जे करावंसं वाटलं ते मी केलं, आणलं या माणसाला. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, लाज नाही वाटत तुला, तू काय बोलतेस या गोष्टीचा? अगं जरा विचार कर तू काय केलंयस ते. अगं तुझ्यामुळे आता विश्वास ठेवायचा की नाही? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका, तुला हे सर्व करायची गरजच नव्हती, त्यापेक्षा जर का तू सासूबाईंना सांगितलं असतंस, समजावलं असतंस तर सगळ्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलाच असता, पण तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस आणि त्यामुळे सगळं संपलंय. बघितलंस, पंकजसुद्धा तुझ्यावरती विश्वास ठेवतच नाहीये, कसा वागतोय ते बघितलंस? अगं जरा विचार कर. आणि त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, मीरा तू उगाच मध्ये मध्ये पडू नकोस हा, आणि तुला कशाला नसत्या चौकशा पाहिजेत, तू तुझं बघ ना. त्यावेळेला आजी बोलते, देविका जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस तू स्वतःला? अगं तुझी लायकी बघ काय आहे ती. अगं आधी कसं वागायचं ना ते सुधार आणि नंतर मग दुसऱ्यांना ज्ञान शिकव. देविका, तुझं जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे आणि याच गोष्टीचा त्रास आम्हाला होतोय. तेव्हा मात्र देविका चिडलेली. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस करायचा. त्यावेळेला आजी बोलते, देविका आवाज खाली, आणि मीराशी अशा भाषेत कशाला बोलायला पाहिजे? अगं तुझीच चूक आहे, तुला कळत नाही का? देविका स्वतःच्या मनाला विचार, तू काय चूक केलीस ते. अगं जरा विचार कर ना, तू काय वागलीस ते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करते. देविका मोठ्याने बोलते, आजी येता जाता मला बोलत असता, सारखं काय आई वडिलांना घेऊन ये, वडिलांना बोलवच, काय चाललंय तुमचं, कशाला पाहिजे? आणि तसंही आई तुम्हाला सारखं सारखं माझ्या वडिलांशी काय बोलणं असतं? आणि तसंही आई माझं आणि पंकजचं लग्न झालंय, फक्त माझे वडील श्रीमंत आहेत म्हणून तुम्हाला त्यांना इथे बोलवायचं आहे. तेव्हा सत्या बोलतोय, देविका तुझ्या बापाच्या श्रीमंतीवर आम्ही नाही अवलंबून. देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या बापाला इथं बोलवायला सांगतोय कारण तू किती खरं बोलतेस आणि किती खोटं बोलतेस हे जाणून घेण्यासाठी, बाकी काहीच नाही. बाकी तुझ्या बापाचा आणि आमचा काहीच संबंध नाही आहे. हे ऐकताच मात्र देविकाचा चांगलाच पचका झालेला असतो. त्याच वेळेला देविका बोलते, ए सत्या, उगाच नाटकं करू नकोस, मला सगळं काही समजतंय, तू हे सर्व मुद्दामून करतोयस ते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय मी सर्व मुद्दामून करतो? मला हे सर्व करायची गरजच नाही आहे, मला सगळं काही कळालंय, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ते, आणि हे सर्व आतला थांबवलंच पाहिजेत, आणि जर का थांबवलं नाहीत ना तर बघा. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे ना, तर हा विषय इथल्या इथे थांबव, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेव्हा मात्र देविका खूप चिडते आणि देविका मोठ्यानी बोलते, आता हे सर्व थांबवा ना, जरा माझा विचार करा ना, प्लीज मला एक शेवटची संधी द्या. आई कशाला पाहिजे तुम्हाला, आणि तसंही हे सर्व थांबलं ना तर बरंच होईल, प्लीज हे सर्व थांबवा आणि मला आता या विषयावर उगाच भांडणं नकोत, जर का हे थांबलं तर विषयच समाप्त. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविकाला खूप राग आलेला असतो. शेवटी देविका मोठ्याने बोलते, हे बघा, तुम्ही सर्वजण माझ्या वडिलांना बोलवायला सांगताय, पण ते शक्य नाही, ते नाही येत आहेत. मी त्यांना कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते मात्र सारखे माझ्यावरती चिडतात, त्यांनी माझ्याशी संबंध तोडले आहेत, मी काय करू? तेव्हा मात्र निरूपा बोलते, हे बघ, म्हणजे तू आमच्याशी खोटं बोललेस आणि तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीला या घरात जागा नाही देविका. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका तू आम्हाला फसवलंस. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज आता काय करणार आहेस? पंकज जरा तूच विचार कर की तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा मात्र पंकज बोलतो, बस आता मला हा विषय ताणायचा नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. देविका तू स्वतःहून तुझ्या वडिलांना तरी बोलव, नाही तर स्वतःचा बोजा बिस्तर आवर आणि या घरातून चालती पड, परत तुझं थोबाडसुद्धा आम्हाला दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, काय करू मी? पंकज तूच जर का माझ्यासोबत नसशील तर काय करायचं मी? मला तर कळतच नाहीये, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, मला खूप भीती वाटते पंकज, पंकज प्लीज समजून घे ना. त्यावेळेला पंकज बोलतो, गप्प बस, मला काहीच समजून घ्यायचं नाही आणि मला आता समजून घ्यावंसं वाटतसुद्धा नाही.
आता सगळं काही संपल्यात जमा आहे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, देविका बघितलंस तुझी काय अवस्था झाली ती? देविका सगळं संपलंय, तुला हेच तर आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. कितीही काही झालं ना तरी तुला आता या घरात जागा नाही, त्यामुळे तू आता निघालेलीच बरी. त्यामुळे तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड, हेच तुझ्यासाठी योग्य असेल. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, म्हणजे तुम्ही मुद्दामून हे सर्व करताय? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, आम्ही नाही काही मुद्दामून करत, जे काही करतेस ना देविका ते तू करतेस मुद्दामून. तुला हे सर्व करायची गरजच नव्हती देविका. तू जर काही केलंच नसतंस तर कदाचित ही वेळच आली नसती. देविका, तुझ्या या सगळ्या वागण्यामुळे काय झालंय माहिती आहे का? सगळं काही हातातून निसटत गेलंय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज देविका तू जा आता इथून. त्यावेळेला पंकज देविकाचा हात धरतो आणि देविकाला फरफटत घराबाहेर हाणतो. तेव्हा मात्र देविका शेवटी घराबाहेर पडलेली असते. त्यावेळेला देविकाला चांगलाच धक्का बसतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय समाप्त. आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे कट. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका चॅप्टर क्लोज होईल का आणि पंकज तिला कायमचं घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.